Kopargaon taluka police station हद्दीतील पुलतांबा फाटा ते झगडे फाटा हायवेवर रोड रॉबरी करणाऱ्या गुन्हेगारास पोलीस निरीक्षक वासुदेव देसले व पथकाने मालेगाव येथून आणून केले जेरबंद. या बाबतीत सविस्तर वृत्त असे की दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान पुलतांबा फाटा ते झगडे फाटा रोडवर डॉक्टर तुषार बाळासाहेब खंडीजोड वय चोवीस वर्ष राहणार सोनेवाडी तालुका कोपरगाव हे त्यांच्या मोटारसायकलवर घरी जात असताना चांदे कसारे शिवारात पल्सर मोटारसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी मोटारसायकल अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या जवळील मोबाईल, रोख रक्कम, डेबिट कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स असा एकूण वीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेला. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा सखोल तपास करण्यात आला असता सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे अमोल राजेंद्र काकळीज वय पंचवीस वर्ष राहणार मालेगाव कॅम्प तालुका मालेगाव जिल्हा नाशिक यांचा सक्रिय सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास पोलीस पथकाने मालेगाव जिल्हा नाशिक येथून ताब्यात घेतले व सदर गुन्ह्यात अटक करून त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करून त्याची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली. पोलीस कोठडी रिमांडमध्ये आरोपीने पोलिसांकडे गुन्ह्याची कबुली दिली असून नमूद गुन्ह्यात चोरून नेलेल्या वीस हजार नऊशे रुपयांच्या मुद्देमालापैकी वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल हँडसेट त्याने काढून दिल्याने तो हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्हा करतेवेळी त्याच्यासोबत असलेल्या आरोपीचे नाव त्याने सांगितले असून सदर आरोपी हा सध्या इतर पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यामध्ये अटक आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे, सुरेश गागरे, रशीद शेख, अनिश शेख, रोहित आरवडे, अमोल फटांगरे, साळुंके, मेंढे व आकाश बहिरट, सायबर सेल श्रीरामपूर यांच्या पथकाने केली आहे.
दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चांदेकसारे गावाजवळ रात्री साडेआठच्या दरम्यान डॉक्टर तुषार खंडीजोड सोनेवाडी हे आपल्या मोटरसायकलनं जात असताना दोन अज्ञात इस्मांनी पल्सरवर येऊन त्यांची गाडी अडवली व त्यांच्याकडनं असलेला मुद्देमाल म्हणजे त्यांचा मोबाईल, त्यांच्या हातातली अंगठी आणि त्यांची इतर वॅलेटमध्ये असलेले कागदपत्रे हे सगळे जबरीने हिसकावून नेले होते. या संदर्भात पोलीस स्टेशन कोपरगाव तालुका येथे तीनशे ब्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, चौतीसनुसार गुन्हा दाखल केलेला होता. नमूद गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री ओला साहेब, additional S P M Swati Bhor madam व डी वाय एस पी मेटके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि पी एस आय कुसारे करत होतो. नमूद तपासादरम्यान फिर्यादीने दिलेली माहिती, आरोपीबाबतचं वर्णन या सर्व गोष्टीचा बारकाईनं अभ्यास करत असतानाच त्या ठिकाणी गेलेला मोबाईल याचं देखील तांत्रिक विश्लेषण श्रीरामपूर येथील आमचे सायबरचे कर्मचारी यांच्या मार्फत करून नमूद मोबाईल हा मालेगाव कॅम्प येथील एका आरोपीच्या ताब्यात असल्याचं निष्पन्न झालं होतं. वरिष्ठांच्या परवानगीने मालेगाव तालुका येथे आमचं पथक पाठवून मालेगाव येथे पथक पाठवून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडील मुद्देमाल जवळजवळ वीस हजार नऊशे रुपयाचा गेलेला मुद्देमालपैकी वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबत असलेला जो आरोपी आहे तो देखील निष्पन्न झालेला असून तो आरोपी तर गंभीर गुन्ह्यामध्ये सब जेलमध्ये आहे. त्यासाठी त्या आरोपीला देखील आम्ही माननीय कोर्टाच्या आदेशाने पुढील कारवाई करून लवकर ताब्यात घेत आहोत.